नमस्कार मित्रांनो, मी अमोल. कसे आहेत आपण सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे आंब्याची पिकण घालायला. तर गावरान आंब्यांची पिकण कसे घालतात हे सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला पहिले आंबे तोडायचे आहेत. एक पिशवी आणलेली आहे आपण सोबत, पुढे पिशवीवर आंबे तोडणार आहोत आपण आणि पिकण घालणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की गावरान आंब्यांची पिकण कशी घालतात ते. तर ह्या खांदीवरती जाऊ आपण आणि याच्यावरचे आंबे तोडूया. जेवढे जेवढे हाती येतील ते सगळेच तोडून काढू आपण. आंबेसुद्धा खूप पिकलेत मित्रांनो वरती. थोडंसं हलका दिलं तर सगळे आंबे पिकलेले खाली पडतील. आपण पहिले हे बघा कसे पिकलेले आंबे याच्यावरती. असले कच्चे आंबे तोडायचे आहेत आपल्याला, पण एकही आंबा खाली पडून नाही द्यायचा, सगळे वरचे वर तोडायचे आहेत. खाली पडल्यानंतर ते पिकत नाही व्यवस्थित. भरपूर आंबे आहेत मित्रांनो, आपली एक पिशवी लगेच भरेल पाच दहा मिनिटात. पिशवी इथं अटकवली आपण. आता एक एक आंबा तोडूया आपण आणि पिशवीत टाकूया. आंबा कधी पण असं तोडायचा. आणि हा थोडासा खराब आंबा आहे, त्यामुळे हा आपण घेणार नाही. दुसरा तोडूया आपण आणि पिशवीत टाकूया आपण. जेवढे काय आंबे हात येतील ते सगळेच तोडून घेणार आहे आपण. आंब्यांचा चीक डोळ्यात उडतोय, त्यामुळे विरुद्ध दिशेला आंबे फिरून तोडायचा, म्हणजे चीक आपल्याकडे येत नाही. काही आंबे खूप वरते हाती येत नाही आपल्या. तर बघूया प्रयत्न करून, जेवढे हाती येतील तेवढे सगळेच तोडून काढूया आपण. मला वाटतं थोडं पुढं जावं लागणार आहे. खांदे पण खूप लहान आहे मित्रांनो, हे पहा. जर हवा आली तर लगेच तुटून पडायला बसले, त्यामुळे आपण हिच्यावरती नाही जाऊ शकत. आंबा बघा, किती पिकलेले. पिशवी अटकवायला आता बघा आपण काय जुगाड केलेलं आहे. तर इथं काहीच नाही अटकावायसाठी, त्यामुळे आपण डायरेक्ट आपल्या हातालाच अटकवले आणि एक एक आंबा तोडणार आहे आपण. तर सध्या बघ फायनली आता आपल्याला आपले मित्र आले जरा मदत करायला, तर त्यांच्या मदतीनं तोडूया, कारण पिशवी पकडायला आणि आंबे फोडायला जमत नाही आपल्याला. तर ते आले का त्यांना सांगू आपण तोडायला, आपण पिशवी पकडूया म्हणजे मग बरोबर होतं आहे.
पडलं ते शे मग
हिच्या येईल का पुढे जाता येईल? होय चल हळूहळू या.
या रे भेंडी.
पिशवी तुझ्याकडे देऊ का?
मग किती वाढायचं? एक पिशवी
पिशवी बरं एवढं. हां पिशवी तुटेल बरं का, सगळं खाली पडतील.
हम्म
आईला सगळं डोळे एवढं.
हा.
अबे आंबा तोडा सांगितलं, खांद्या नाही तोडा सांगितलं तुला.
पडली बा साक.
हेलकाव का सोना खायचात का आंबा?
हा
का रे? हा खाणार आहे का? हा गोड आहे का?
खाणं लागतील तर
न्यायचे कसे आता ते?
सात आठ किलो राहिले. हो ठेवून द्या.
हा अरे भरले पिकेल नाही टाकलं याच्यात.
नाही नाही एक काही नाही बा.
तुम्ही बघू शकता आपण सगळे कच्चे आंबे तोडलेले आहेत आणि आता हे खाली घेऊन जायचे आहेत आपल्याला.
तीन चार टप्पा करा नाही तर.
कसं?
आंबे तर तोडून झालेत आपले आता. तर आंबे पिकात घालण्यासाठी आता आपल्याला पेंड्याची आवश्यकता आहे. तर पेंडा पण सुकलेला पाहिजे. तर या ठिकाणी पेंडा आहे आपला मित्रांनो, थोडासा भिजला होता पण सुकलेला आहे आता. तर याच्यातला सुकलेला पेंडा आपण घेऊन जाणार आहोत आणि या पेंड्यातच आपण पिकन घालणार आहोत.
चिकन घालायचे ना. नाही.
अजून टाक खाली जरा,
नको बा झालं.
तेवढंच टाकायचे पेंडा.
मग किती
टाक ना ते बाकीचं. हा डबल थर लावायला का ते?
एकत्र नाही काही पिकत नाही मग.
हा, तुला सगळंच माहिती आहे.
मग काय
हम्म.
दोन थर लावलं डायरेक्ट.
मग काय याच्यातच होते ते.
आठ दिवस लागतील का काय
हा, आठ दिवसात
काही पिकेल ते थोडं.
होता पेंडा
पेंडा गिरे?
एक थोडा आण.
ते काय ना दाबून ठेवणार आहे, काय ना दाबून ठेवणार आहे.
हा, काय ना तर ठेवायला.
अजून आणायला लागतं का?
हम्म.
अजून आणायला लागतं तर तरी हवा येत आहे का नाही म्हणलं. हवा जाईल त्याच्यात आहे.
तिथं घरात ठेवायला लागेल, घरात ठेवायला लागेल.
हा. तर फायनली मित्रांनो, आपल्या आंब्यांचे पिकण घालून झालेले आहे. तर आठ ते दहा दिवसानंतर हे आंबे पिकतील. आंबे पिकल्यानंतर बरोबर वास येईल. वास आल्यानंतरच आंबे काढायचे, सारखं हात नाही घालायचं त्याच्यात, त्याने आंबे खराब होतात. आणि आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.